नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज. अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला वाशिम जिल्ह्यातील मंगरूळपीर येथे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनार्थ नागपूर ते मुंबई जाणाऱ्या जनसंवाद पंचशील धम्मध्वज यात्रेचे भव्य दिव्य स्वागत व भंते विनाचार्य यांचा जनसंवाद होणार आहे. तरी या जनसंवाद पंचशील धम्मध्वज यात्रेत सहभागी होण्याचे आवाहन बुद्धिस्ट समन्वय संघ मंगरूळपीर यांनी केले आहे.
यात्रा कशासाठी आहे? तर बोधगया येथील जे महाबोधी विहार आहे, या महाबोधी विहारांचा जो पूर्वीचा केलेला जो काळा कायदा आहे, तो काळा कायदा संविधानाच्या चौकटीमध्ये बसत नसल्यामुळे तो कायदा रद्द करून दुसरा कायदा तयार करून त्यासाठी ते विहार महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात यावं, यासाठीच उद्याच्या या रॅलीचं धम्मध्वज यात्रा या यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तेव्हा अशा रीतीने आपण सर्वांनी या ठिकाणी उद्याच्या यात्रेमध्ये सर्वजण सहभागी होऊन याच्यामध्ये आपली उपस्थिती दर्शवायची आहे. आणि उद्याचा जो दिवस आहे अत्यंत त्या महाबोधी विहारासाठी हे जे आंदोलन छेडलं जात आहे, हे आंदोलन आजच नाही, बरेच दिवसपासून अनेक महिन्यापासून हे सुरू आहे आणि यापुढे हे चालूच राहील, हे बंद होणार नाही. हं याची खबरदारी घेऊन हे पुढचं कार्य हातात घेण्यात येईल. जोपर्यंत महाबोधी महाविहार मुक्त होत नाही तोपर्यंत हा लढा चांगल्या जिद्दीने पुढे पुढे सुरूच राहणार आहे. अशा रीतीने हे उद्याचं आयोजन होणार आहे. तेव्हा आपल्याला सर्वांना या उद्याच्या रॅलीमध्ये सहभागी व्हायचं आहे, सहभागी होऊन आपली उपस्थिती दर्शवायची आहे. अशा रीतीने भवतु सबमंगलं, भवतु सबमंगलं, भवतु सबमंगलं. साधू साधू साधू.
नमो बुद्धाय, जय भीम. मंगरुळपीर येथे उद्या दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सोमवार रोजी पाच वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरामध्ये पंचशील धम्मध्वज यात्रा, जी यात्रा दीक्षाभूमी येथून निघत आहे ते चैत्यभूमीपर्यंत आणि ती जात असताना आपल्या मंगरुळपीर येथे त्या यात्रेचा आपण मोठ्या प्रमाणामध्ये जेसीबीद्वारे पुष्पवृष्टी करून स्वागत करतायत. तेव्हा सर्व बौद्ध उपासक उपासिका यांना विनंती करण्यात येते की आपण जास्तीत जास्त संख्येने या यात्रेत पंचशील धम्मध्वज यात्रेच्या स्वागतासाठी उपस्थित राहावे. सोबतच बोधगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचे प्रणेते पूज्य भंते विनाचार्य आणि चंद्रपूर ताडोबा येथील महाराष्ट्रातील नव्हे तर जगभर भारतातील प्रसिद्ध असे पूज्य भदंत ज्ञानज्योती महाथेरो हे सुद्धा या यात्रेसोबत आहेत आणि विविध क्षेत्रातील मान्यवर सुद्धा या यात्रेसोबत आहेत. समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा या सगळ्यांच्या संयुक्त विद्यमाने ही यात्रा नागपूर येथून प्रारंभ झाली आहे सतरा तारखेपासून आणि हिचा आपण अठरा तारखेला आपल्या मंगरुळपीर शहरात भव्य दिव्य स्वागत करत आहोत. आणि पूज्य भंते विनाचार्य आणि पूज्य भंते ज्ञानज्योती यांचा जनसंवाद आपल्या जनतेशी ते साधणार आहेत, या यात्रेसंदर्भात माहिती देणार आहेत. तरी जास्तीत जास्त उपासक उपासिकांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती.
जनता न्यूज, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. पहा सदैव जनता न्यूज, आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा.